नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी. आपल्या RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जतमध्ये श्रीराम मंदिरात दीपोत्सव आणि महाआरतीचे आयोजन. श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा अयोध्या, सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. श्रीराम मंदिर जत येथे सायंकाळी दीपोत्सव आणि महाआरतीनिमित्त उपस्थित महिलांनी एक हजार एक दिव्यांनी मंदिर आणि मंदिर परिसरात पणत्या लावल्या. या उत्सवात अयोध्येतील कार्यक्रमाचे प्रक्षेपण एल ई वर दाखवण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठान जतचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री प्रभाकर भाऊ जाधव यांनी केले.
ओ कीचो केसरी के लाल, मेरा छोटा सा ये काम. कीचो केसरी के लाल, मेरा छोटा सा ये काम. मेरी राम जी से कह देना जय सिया राम.
मेरी राम जी से कह देना जय सिया राम.
मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम.
मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम.
अपने राम जी से कह देना जय सिया राम.
मेरी राम जी से कह देना जय सिया राम.
मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम.
मैं राम संग जपता तुम्हारा सदा नाम.
अपने राम जी से कह देना जय सिया राम.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.